श्री स्वामी समर्थ. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी एकवीस जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास खूप फळ देत असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाच्या मागची पूजा करण्याची धारणा असते. तर वटसावित्री व्रत एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल. तर ही पौर्णिमा समाप्ती बावीस जून संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी संपते. अशा स्थितीमध्ये आपल्याला वटपौर्णिमेचं व्रत एकवीस जूनला म्हणजेच शुक्रवारी करायचं आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात, तसेच कोणता एक रंग आहे की जो रंग आपण चुकूनही परिधान करू नये, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. प्रत्येक महिला वटपौर्णिमेला नवीन साडीही खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. म्हणजे जी साडी आपण मासिक धर्मामध्ये वापरली असते तर ती वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी घालायची नाही. आता आपण जाणून घेऊयात की कोणते असे पाच शुभ रंग आहेत की ज्या वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर पहिला रंग आहे लाल रंग. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग आवडते. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. रामभक्त हनुमानाला देखील लाल आणि शेंदुरी रंग प्रिय आहे. याच कारणामुळे भक्त हनुमानाला शेंदूर अर्पित करतात.
मा दुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो. तसेच हा रंग चिरंतन सनात आणि पुनर्जन्माच्या संकल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा रंग मांगल्य कार्यात शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकता. तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरवा रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग मॅचिंगच करत असतो, पण शक्यतो तरी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजेच काळा रंग असेल तर त्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायच्या नाही. दुसरा रंग आहे हिरवा रंग. हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापारभूमी तसेच सिनेमा रंग हा एकांताचा निदर्शक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसे निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतात आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्या तंत्रेत राहणारी आणि तरीही बुद्धीप्रमाणे ज्ञानी असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रतीक देखील मानला जातो. जशी हिरवी साडी, बांगड्यांचा हिरवा चुडा. त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी असते आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा आवडतो. पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगाचे एकापेक्षा जास्त साड्या आहेत. तर तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक आहे. तर हा रंग पाहिल्यानंतर त्यांना शांत, आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीही जाणवत नाही असंही काही लोक सांगतात. गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असा भास करून देतात. त्यानंतर चौथा आहे तो रंग म्हणजे केशरी रंग. असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान, शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे, जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहेत. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यांचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल या रंगाचे आहेत. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे,
जो अधर्माचा अंधार दूर करून.
धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजे भारताच्या शाश्वत सनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे, जो अंधकार आणि वाईटांचा नाश देखील करत असतो.
त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. त्यानंतर पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा. आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे. तसेच पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपल्या गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक तेज देखील वाढवतो. विशेषतः आपण हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप म्हणजे खूपच चांगले परिणाम देखील बघायला मिळतात. मग वटपौर्णिमेच्या दिवशी देखील पिवळा रंग परिधान करू शकता. आता हे झाले पाच शुभ रंग. तुम्ही या पाच शुभ रंगापैकी कोणत्याही रंगाची साडी घालू शकता. आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगाची देखील साडी आपण घालू शकता. पण काही रंग असे आहेत की त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. तर त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे काळा रंग. काळ्या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायची नाही. तुमची एखादी अगदी लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावर काळ्या रंगाच्या छटा असतील तर अशी साडी देखील आपण घालायची नाही. तसेच एखाद्या साडीवर काळा ब्लाऊज हा मॅचिंग होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही. काळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाही आणि काळ्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लावायची नाही. अगदी आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा तर घालायचीच नाही, पण घरी आल्यानंतर देखील तुम्ही जे घरामध्ये कपडे घालता तेव्हा देखील आपण काळ्या रंगाची कपडे घालायचे नाहीत. जेव्हा एखादा शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपण वटपौर्णिमेच्या दिवशी देखील काळा रंग घालायचा नाही, कारण काळा रंग नकारात्मकता दर्शवत असतो आणि काळा रंगाकडे नकारात्मकता खेचली जाते. तसेच दुसरा रंग आपल्याला परिधान करायचा नाही तो म्हणजे सफेद रंग. सफेद रंग या विधवा महिला वापरत असतात आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे सुहासिनींचा दिवस असतो, तरी या दिवशी आपण सफेद रंगाची साडी, सफेद रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत. आता तिसरा रंग आहे तो म्हणजे गडद निळा रंग. जो डार्क निळा रंग आहे तो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायचे नाही किंवा त्या रंगाच्या बांगड्या, त्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायची नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.